आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी आज दिवाळी एका अनोख्या पद्धतीनं साजरी केली. ते दिवाळीसाठी जुन्या दिल्लीला गेले होते. तिथं त्यांनी प्रसिद्ध आणि ऐतिहासिक घंटेवाला मिठाईच्या दुकानात बेसनाचे लाडू आणि इमरती बनवण्याचा प्रयत्न केला. याच वेळी राहुल यांनी घंटेवाला दुकानात मिठाई बनवण्याची संपूर्ण प्रक्रिया पाहिली. त्यांनी इमरतीच्या उत्पत्तीबद्दल प्रश्न विचारले. त्यांनी एक व्हिडिओ देखील शेअर केला आणि लोकांना विचारले की ते त्यांची दिवाळी कशी साजरी करत आहेत आणि ती कशी खास बनवत आहेत. राहुल यांनी लिहिलंय, दिवाळीचा खरा गोडवा फक्त जेवणातच नाही तर नातेसंबंध आणि समाजातही आढळते. आम्हाला सांगा, तुम्ही तुमची दिवाळी कशी साजरी करत आहात आणि ती कशी खास बनवत आहात? मिठाईच्या दुकानाच्या मालकानं राहुल यांना संभाषणादरम्यान सांगितलं की जवाहरलाल नेहरूंपासून प्रियंका गांधींपर्यंत सर्वांनी त्यांच्या दुकानातून मिठाई खाल्ली आहे. मालकानं राहुल यांना सांगितले की ते आता त्यांच्या लग्नाची वाट पाहत आहेत आणि त्यांनी लवकर लग्न करावं आणि आमच्याकडून मिठाई मागवावी. यापूर्वी काँग्रेस खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिल्लीतील भाजी मंडईला भेट दिली होती. त्यांनी 24 डिसेंबर रोजी घडलेल्या घटनेचा व्हिडिओ शेअर केला होता. ते भाजी मंडईत काही महिलांशी बोलताना दिसले. ते म्हणाले, लसणाची किंमत 40 रुपयांवरून 400 रुपयांपर्यंत वाढली आहे. जनता महागाईनं त्रस्त आहे. केंद्र सरकार कुंभकर्णासारखं झोपले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.